नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता. कशा आहे? छान छान राहा, मस्त राहा, माझ्या व्हिडिओ पाहत जा. चला आज मी काय बनवणार इथं पावशेर मैदा घेतला आहे बघा, मी अगदी थोडासा मैदा घेतला आहे आणि इथं मी दूध घेतलं आहे बघा, कोमट दूध आहे ते घेतलेलं आहे आपण. अर्ध्या वाटीला वर दूध घेतलेलं आहे बघा कोमट. आपलं बोट बुड बुडन अशा पद्धतीने ते गरम करून घ्यायचं. आणि इथं दोन चमचे मी साखर टाकणार आहे, पाहू शकता तुम्ही, जास्त नाही टाकायची, दोनच चमचे टाकायचे. आणि पुन्हा ही आपल्याला खास वस्तू टाकायची बघा, ईस्ट. त्या तो एक चमचा मी टाकणार आहे बरं का मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. आणि पाच मिनटं तसंच आपल्याला झाकून ठेवायचं हे. आणि खरंच मैत्रिणींनो घरच्या घरी केलेलं एवढं अप्रतिम होतं, खरंच खूप छान रेसिपी आहे ही, नक्की तुम्ही पाहिल्या पाहिल्या करसान. आता हे पाच मिनटं मी झाकून ठेवते. आता पुढची तयारी आपण करून घेऊया. इथं हा पावशेर मैदा घेतलेला, याच्यात मी अगदी नकळत मीठ टाकते बघा, नकळत टाकायचं, जास्त आपल्याला टाकायचं नाही. आणि आता जे घेतलं होतं आपण त्याच्यात टाकलेलं साखर वगैरे सगळं, हे मी त्याच्यात टाकून देणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि पीठ हे मी खलून घेणार आहे बघा. आणि पीठ खलवायला सुद्धा कोमट पाणी करायचं, गार पाणी टाकायचं नाही अजिबात. अगदी आपण विकत आणतो ना तसेच होणार आहे, खूपच छान. आता पोस्टर तर तुम्ही पासानच त्याच्यावरूनच ओळखसान काय करायचं, पण आपण घरी बनवलेले हे पाव आहेत. अगदी छान पद्धतीने आपल्याला हे पाव बनवायचे. हे बघा मस्त असा गोळा मळून घेतलेला आहे मी, अगदी छान मऊ लुसलुशीत एकदम मळला आहे. आणि अगदी तेल लावून त्याला दोन तीन वेळा मळून घेतलेला आहे. आणि आता कमीत कमी पंधरा मिनटं मी तो गोळा झाकून ठेवणार आहे. पंधरा तर नाही मिनटं ठेवणार, फक्त पाच दहा मिनटं ठेवणार आहे, जास्त बी नाही पहा. तोपर्यंत आपण इकडं दुसरी तयारी करून घेऊ बघा मैत्रिणींनो. चला पंधरा मिनटं झाले, दहा मिनटं पाच मिनटं बघा, कारण की खूप घाईघाईत केलेली वस्तू खरंच खूप छान होती. पीठ बी अगदी चांगलं टम्म फुगलं, हे बघा, दाबलं की पीठ वर येतं, पाहू शकता तुम्ही. चला मग आता पुढची तयारी आपल्याला काय करायची, तर चाळण घेतलेली आहे बघा, त्या चाळणीला मी घेणार आहे तेल लावून.
आणि आता बनवणार आहे त्याच पिठाचे. थोडंसं पीठ चांगलं परत मळलं आहे मी, पाहू शकता तुम्ही मैत्रिणी. आणि आता त्याचे गोळे करून घ्यायचे. पहा गोळे किती आकाराचे तुम्हाला दिसनच. अगदी छोटे छोटे गोळे करणारे पाहू शकता मैत्रिणी, हे बघा. आणि गोळे बी अशा पद्धतीने करून ठेवणार आहे मी. हे बघा, एकदम छोटे छोटे गोळे घेतलेत, मोठे अजिबात नाही आहे पहा. असे संपूर्ण गोळे मी करून घेते. इकडे कढई तापाय ठेवली होती आपण, पाहू शकता सापड बी किती आहे त्याला आणि गोळे बी किती लहान आहे. आता तीस मिनटं तरी मी झाकण ठेवणार आहे बरं का. तीस मिनिटांनी पुन्हा पाहायचे आहे आपल्याला. आपले मस्तपैकी हे टम्म फुगलेले पाव तयार झालेत. आणि ज्यावेळेस ठेवले त्यावेळेस किती मैत्रिणी सापट होती तुम्ही पाहिलीच होती. आणि गोळे बी किती छोटे छोटे होते ते बी तुम्ही पाहिले असेल. अगदी पाव रेडी झालेले आपले, अगदी छोटे छोटे मस्त असे झालेत, खमंग पाहू शकता. आणि एकदम हलके फुलफुलीत असे झालेत पहा. अगदी खरपूस असे भाजल्यात आणि खरंच खूप छान झाल्यात. हे बघा, आहे का नाही अगदी बेकरीसारखे पाव, छोटे छोटे पाव आहेत हे, पण खूप छान खायला बी चवदार. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तोही मला सांगा. मग असाच आपण उद्या नवीन रेसिपी घेऊन येऊ. बाय.